राम राम सबन को थमारो मंगल सबको मंगल मंगल वार्ताच्या सोबत आज मग बहुत शुभ घटना लेखन आहेत जसे की आज गणपती विसर्जन आहे तर महाराणा प्रताप उद्यान जेन की महाराणा आपलं राजो बेटेल पुत्र बेटाले या सारखे आहे वापर एक गणपती विसर्जन पहिलं साल होणपती विसर्जन गणपती विसर्जन हो आज गणपती विसर्जन गणपती बेटाल विसर्जन आहे हो, तर वापर एक मिटिंग बनली समाज राष्ट्रीय समाज काय की एक आपला को जसे हर समाज दसरा मेळावा तर आपला समाजको फिरीत दसरा मिळाविंग म्हणजे सकाळ रात्री समाजनं आव्हान करू आणि हो। आव्हान जवळपास चाळीस बेचाळीस लोक जायला त्यालाच उमा संबंध आपला विचार व्यक्त करे जसे की तोतारामदा बोवरे पवर भाऊ बैनाळे सुरेशदादा जनवाळ डॉक्टर जीवन अशोक भोस सुभाष सर कदम बवराश जगत देवकर विजय जे झाला म्हणजे बहुत असे विक्रम भाऊ पवार चंद्राई राठो अंजीबाई सचिन भाऊ अलग अलग अशा आपला विचार व्यक्त करा इन्न हे की बाबा समाज खूप एकजूट आबोगी घरपे जसे आज जरांगी पाटील यांना आव्हान करेल समाज हे एकत्र एक आहे आपला समा समाजातर्फ सुद्धा आपण जे एकत्र आहेत राहिले आणि वा से एक दसरा मेळावा आयोजन करूया बहुत शुभ अवसर आहे जसे की दोन हजार तेवीस म चौदा मे अर्धव संमेलन होयो महा संमेलन मेळावा होय तो वा सम्मेलन का चालतस आपण और भी बहुत बी भी घटना बोलून घेमसर याच कुणीयोजन हो दसरा मेळाव काही धरणांकडे दसरा मेळावा दन सेट रि एक तर पाडवा गुरक हो किंवा दसरा बादमा किंवा काहीतरी जागा कोणी रहो कि आपलो समाज को या ऊपर जैसे कि बैनाडे महेर आनी बैनाडे इनको मैसमार्ग ऊपर एक देवी है वह देवी का पास एक ठाने तो एक तो होना रखूंगा कि वह कर्णपुरा में कि और कई विकार रखा जाऊंगा शनिवार तो शुभ आशीर्वाद या एक बात में आणि आज गणपती विसर्जन का निमत्चं सब एकत्र आहे सवामा माया वापर पदवी सेना अध्यक्ष डॉक्टर साहेब राही इनको अध्यक्षपद म्हणजे इनको सत्कार करे और माझे अध्यक्ष जे अकौर बोबाईनाड इनको ज्येष्ठ ब्रामदा गुरु रे हिंना इंकू शालागिरा जातो इंक सत्कार वा सोबत आमस बेचाळीस पंचेचाळीस जण वा ना बहुत सारी बाते जसे की प्रॉपर होय की बाबा समाजनं किंतू परंतु विषय ठरव काही कान भरवाय पण व सुनबाळांकडे यावं लागेल अंदाजात की काय सुनू काय सोडणू काय पकडणू कल्ल कल्ल तर असं जे बहुते समाज हर समाज नाही आपला समाज नाही या बी चर्चा अक्षरशः होण्या चर्चा होई तर कान भरवाळांचं सा सावधान पाहिजे आणि इकी बाता उ कपास उकी बाता इकपास दुराव निर्माण होया दुराव निर्माण नाही व्हाय पाहिजे आणि गटतटणी पड्या पाहिजे जे गटतट पडे गटतट पडबो कारण बी ये मग येस येश लोक आहे गट्ट कारण तर कोणका मनम काही नाही रहावे कोणकाच मनम काही नाही गीता राहावी किंवा सामान्य रवे पण काही तुळक बोट मोजबा येतात फक्त श्रेय वाद कोण कोणको फक्त श्रेय लगे श्रेय गावासत तर वाह सबन काय सुरज दादा जोनवा काय अशोक बहुन काय जी डॉक्टर जीवन राजपूत साहेब यांना सबन हरलं कल पदम भोवन विशेष करतात पदम पदम भोवना काय जगद के सब टोटल तर आशो एक का, हा काळुराम भाऊ काळुराम भाऊ ना काळुराम भाऊ सिंगलोद्योजक तर ये आशो जे हो रे ठीक नाही हो रे समजा म्हणजे उपयोग नाही होय पाहिजे हो, हो कोण उपयोग नाही करे पाहिजे बस या या काही नाही मारो मंगळवार तक माध्यम सदैव मग काय थ्रू फिरवणा आशो डायरेक्ट युवान का मया देव हो। सुभाष मेहर सर न काही विशेष करो जे युवा आहे करो हे नेतृत्व करणार आहे करो मोदीजी धागा होय तो मोदीजी वहीच करू कर युवा का आत्म नेतृत्व युवा का आत्म नेतृत्व तो युवा को आगे करो जेष्ठ भी देखो जस्ट भी जरूरी है निस्ताशन युवा भाग रहा है झा गलत वाटर जस्ट कान पकड़ूंगा तुम्हारे पेट काड़ूंगा कंगा तुम उनको हक का अधिकार है फिर अशो स्पर्धा नहीं हो युवा भी तो स्पर्धा नहीं हो ठीक है कोई एखा तो कार्यक्रम ले रहे पहला सच है कार्यक्रम ले रहे वहा एक्स वाय जेड कार्यक्रम आणि उमा जर कोई फूट पाड़ता होगा तो फिर यह गलत है जी ना जी की कल्पना आहे सबसे पहिला जे कोणकी कल्पना वे कर रहा है ना फिर उमे इंटरने करवी पाहिजे दुसऱ्यांना मारू या काय आव्हान आवाहन आहे आणि हा ठीक हे एखादो माध्यम समाज बहुत सारा प्रतिष्ठान आहे बहुत सारी संस्था आहे फिर जब आठ दस संस्था एखादी संस्था आहे व दोनों का संस्था का माध्यम से जर एखादो कार्यक्रम होतो फिर ही मग कोण कोरी वाटे कोण बाद आढळली पाहिजे किंवा कोणको विरोध हो व्हायला पाहिजे बा जर वा आदमी पहिला सव कार्यक्रम प्लेयर आहेत तर तर असे विषय वे पण एक साधक बाधक एक चर्चा वातम्या गणपती विसर्जन देखता गणपती विसर्जन वगैरे मस्त अशो पुन्हा एक युवा महामंडळ बनयो जसे की सचिन भाऊ कवाळ अमरभया ठाकूर जादू भाऊ महेर विजय भाऊ उजू भाऊ चरण सिंग वगैरे अशा एक मन, सुदाम राजपूत तिनको या बनये आणि मस्त या पहिलो सालाच्छे समाज फिरस फिरसम यायच आव्हान करू जशी एकता आहे अशी एकता कायम देव सदैव कायम रब देव आणवणे या ठर आहे की मीटिंग को एक मोस्का लोग आवे जिनको तड जिनको आनो है ठीक है शनिक शनिक रोस रोस को भी आवे शनिक ओ धनका वनो हो न शनिक ता, ताप ताप पुरतो नो हो ओ लांग टाइम न तो चलो आगला वेळ जय हिंद जय जे महाराष्ट्र जय मराना